नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वैशाख पौर्णिमेला रात्री करा हे उपाय, दुप्पट फळ मिळेल. वैशाख पौर्णिमा ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी व्रत पाळल्यास आणि पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने देवाची पूजा केल्यास चांगले परिणाम मिळतात. यंदाची वैशाख पौर्णिमा 23 मे रोजी गुरुवारी आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण आकारात असतो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये आंघोळ करणं, दान करणं आणि उपवास करणं लाभदायक असतं. वैशाख पौर्णिमा ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी व्रत पाळल्यास आणि पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने देवाची पूजा केल्यास चांगले परिणाम मिळतात. व्यक्तीच्या जीवनात सुखसमृद्धी राहते. काही उपाय वैशाख पौर्णिमेच्या रात्री केल्यास त्याचं दुप्पट फळ मिळतं. हे उपाय कोणते आहेत ते जाणून घेऊया. वैशाख पौर्णिमेचा शुभ मुहूर्त. हिंदू कॅलेंडरनुसार वैशाख पौर्णिमा तिथी बुधवार 22 मे 2024 रोजी संध्याकाळी 6:47 वाजता सुरू होईल. ही तिथी दुसऱ्या दिवशी गुरुवारी 23 मे रोजी संध्याकाळी 7:22 वाजता समाप्त होईल. उदया तिथीच्या आधारे 23 मे 2024 रोजी वैशाख पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. वैशाख पौर्णिमेचे उपाय. शास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायला हवं आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी देवी लक्ष्मीला 11 कवड्या अर्पण करा आणि नंतर त्या एका लाल कापडात बांधून तिजोरीत ठेवा. असं केल्याने तुमची तिजोरी कधीही रिकामी होणार नाही. पौर्णिमेच्या रात्री पूजेनंतर माता लक्ष्मीला पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करा. यामुळे ती लवकरच प्रसन्न होईल आणि तुमच्या आयुष्यात देवीच्या कृपेने आनंद येईल. ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमेच्या रात्री चंद्रदेवाची पूजा करण्याचेही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे रात्री चंद्रदेवाला अर्घ देऊन खीर अर्पण करावी. यामुळे व्यक्तीच्या जीवनात येणाऱ्या सर्व समस्या दूर होतात. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी हनुमानाची पूजा करणेही लाभदायी ठरेल.
पौर्णिमेला हनुमानाच्या पूजेलाही खूप महत्त्व आहे. या दिवशी हनुमान चालिसाचे पठण केल्यास दुप्पट फळ मिळतं असं म्हटलं जातं. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.